गण पार्वतीच्या मळीचा त्याची लीला हो अनंत, आला हसत हसत राया आमच्या अंगणात, आला हसत हसत राया आमच्या अंगणात. त्याची ओवाळूया मुख, त्याला सांगूया सुख दुःख, तू सुख करता दुःख हरता, तोची वरद विनायक. आला हसत आनंदान आणि झाला विराजमान, पाहून रूप गणाचे हरली भूकतान, पाहून रूप गणाचे ही हरली भूकतान. असा गणराया एक दंत, त्याची कृपा हो अनंत, आला हसत हसत राया आमच्या अंगणात. श्री विठ्ठल बिरदेवाचा वरदास आहे माझ्या शिरावर, थाप मार डिंबाड्या ढोलावर.
बंद कर. पूर्ण करायचं जेवढं होतं तेवढं.
सुंबरान मांडल मांडल व, सुंबरान कोणाला कोणाला व.
येत नाही रे.
पंढरीच्या देवाला देवाला व, नवल्या माझ्या
फोन धर, ए, फोन धर. फोन धर. फोन धर. व्हिडिओ चालू आहे.
हरी हर जोड्याला जोड्याला व, विठ्ठल बिरो दोघाला दोघाला व.
नारू माझ्या गावड्याला गावड्याला.
काय म्हटलं मला काही कळालं नाही.
भगतीच्या पुतळ्याला पुतळ्याला.
कंटिन्यू. हा, याला जमलाय कुठे?
गावातल्या धन्याला धन्याला कलेश्वर देवाला देवाला. सुरवंतीच्या बाळाला बाळाला मायवाच्या बंधूला बंधूला, रामाबाईच्या पतीला पतीला, वनवासी लिंगाला लिंगाला. वासी अवघड कानाला कानाला, वासी अवघड कानाला कानाला.
ए, बस बस.
सीतामाळी रायाला रायाला, साधू बाळू मामाला मामाला, संत बाळू मामाला मामाला, मामाच्या वंदून वंदून. जातो माझ्या मार्गाला मार्गाला, चंद्राया गोतीला गोतीला. देव माझा विठ्ठल विठ्ठल, बिरामाला बोलत बोलत, देवा आता उठाया लवकर, बिरा मला देवाव देवाव. भेट नाही मिळणार मिळणार, भेट नाही मिळणार मिळणार. किड्या मग वाचून फुल यावं, बिडकिया वाचून पाणी यावं, माझ्या मग सेवेस आणावं, मग भेट देईन तुम्हाला. नवल्या माझ्या देवान देवान काही केलं नवाल नवाल. पाया पान बांधून बांधून भरल्याली तळी बघत भरल्याल्या बागाया उडकत देव माझा विठ्ठल विठ्ठल. देव विठ्ठल निघून गेला ब्रेका त्या चंद्रभूतीला. चंद्रभूती वारुळाला जाऊन देवा बिरापाला लागला बोलायला, देवा उठा बिरापा लवकर मला भेट द्या त्या वेळेला.
आणि काय लागला उठता बिरदेव बोलायच्या विठ्ठला त्याचा गेला.
तीन डोळ्या वारुळातून चंद्रभूतीतून देव बिरापा लागला बोलायला, दादा विठ्ठला तुला इथं मी नाही भेट देणार त्या वेळेला. मला बरे का भेट जरी घ्यायची असेल तर बिन बिडकीच शिताळ पाहिजे माझ्या शेवला आणि किड्या वाचून फुल पाहिजे मला त्या वेळेला.
असं बंधू बिरापा लागला होता देवा विठ्ठलाला बोलायला.
देवा विठ्ठलाने बरं का पाया पानं बांधून बरं का भरलेली तळी नाली लागला होता शोधायला, भरलेल्या फुलाच्या बागा लागला होता बघायला, परंतु बिन बेडकीचं पाणी किड्या वाचून फुल बरं का त्या देवाला दिसना त्या वेळेला. देव निघून गेला बरं का सात समुद्र काटाला त्या वेळेला.
बोलायला
या लागला सांगायला या लागला देव माझा या विठ्ठल समुद्र या काटाला. समुद्र या काटाला वडायाच्या या झाडाला चैत्राचं या ऊन याव भूत बघाय लागलं. देव माझा या विठ्ठल वडा खाईल्या बाजूला विसरांतीला बसला विसरांतीला बसला.
गडमगाया झाडावर, गडमगाया पक्षाचं, गडमगाया पक्षाचं, गडव्याचा या गोदव्यावर. काळ्या या डोंगरावर सर्प लागला चढायला, सहा कोपाया मोडून सातव्याचा या कोपलावर. गरडाचे या बोलेल्यावर चिव चिवाया लागलीव, देवा माझ्या या विठ्ठलानव वरदान या पाहिलं. देव विठ्ठल निघून गेला बरं का वडा खायल्या बाजूला. जसं बरं का त्या वडावर बरं का गरड पक्षाची घरटी होती. त्या वेळेला सात खोपा होत्या. सात खोपा त्या काळ्या डोंब्या सर्पानं मोडलेल्या त्या वेळेला.
आणि त्या टायमाला
एक खोप शिल्लक राहिलेली होती. सातव्या खोपाला वाट लागला होता चालायला. देवा विठ्ठलानं नेत्रानं पाहिलं त्या काळ्या डोंब्या सर्पाला. आता ही सातवी खोप बरं का काळा डोंब्या खातोय म्हणून बरं का 14वी त्या भंडारात घेतला नाही बरं का काळ्या डोंब्या सर्पावर टाकला त्या वेळेला.
त्या देवा विठ्ठलाने 14वी त्या भंडारा घेऊन त्या काळ्या सर्पावर टाकला होता त्या जाग्याला.
सर्पाला बरं का लोध करून धरणीला पाडला त्या वेळेला. परंतु सातव्या खोपटली बाळ बरं का येऊन बसली बरं का देवा विठ्ठलाच्या मांडीवर. गरुड पक्षाची बाळ लागली होती बरं का बोलायला. देवा कुणीकडनं आलास आणि माय बाप झालासा, जीव आमचा वाचवलासा त्या वेळेला.
असं मामा गरड पक्षी लागले होते त्या देवा विठ्ठलाला पंढरीच्या नाथाला बोलायला.
बोलाई बोलाई लागेला, सांगाई सांगाई लागेला. अन गरड गरडाची बाळावर, गरडाची गरडाची ताणीवर. अन त्यांच्या मायेने बापावर, त्यांच्या आईने बापावर.
अन मोतीने पवळ्याचा चारा बाळासनी घेऊन आल्यात. अन बाळासनी भरवाई लागल, पाण्यासनी भरवाई लागल. अन गरड गरड पक्षाने देवगड केलंय तोंड. अन मायव बापाकडे केली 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 पाठवा. आणि आजच्या आजच्या दिवसात मायने बाप हायव. नारद पक्षाचं बाळा बरं का, ते माय बाप घेऊन आलं बरं का, मोती पवळ्याचा चारा त्या बाळासनी घेऊन, परंतु असणारी बाळं लागली होती बरं का देवा विठ्ठलाकडे तोंड करायला आणि असणाऱ्या जन्म दिल्या माता पित्याकडे पाठ केली त्या वेळेला.
आणि काय लागली होती या माता पित्यांनी बोलायच्या जाग्याला.
आमच्या बरं का दिवसाचे जन्मदाता बरं का माता पिता हे बरं का बसलेले गिरसद आहे त्या वेळेला. हे जर नसतं तर आमचा प्राण गेला असता. तुम्ही नंतर न येऊन काय झाला उपयोग झाला असता त्या वेळेला.
असं मामा पिल्यांची पक्षी लागली होती या माता पित्याला बोलायला.
काय गिरसदाचं काय काम आहे पाहिजे बघायला हे जर.